जळगाव नाक्यावरती भुसावळमध्ये इथे एक पांटप्री आहे त्या पांठपरीवर साधारण साडेआठ वाजेच्या संध्याकाळी साडेआठ वाजेच्या दरम्यान चार इसम आलेले होते त्यांनी तोंड बांधलेलं होतं त्याच्यामुळं प्रथमदर्शनी रॉबरीच्या उद्देशानंच ते आलेले आहेत असं दिसत आहे त्याच्यातलं एकाने अवैध शस्त्र दाखवून पांठपरीवर त्याच्याकडून काही रक्कम लुटण्याचा प्रयत्न करत असताना त्याच्यातले उल्हास पाटील जे आहे त्यांनी प्रतिकार केलेला आहे आणि प्रतिकार करत असताना त्यांनी प्रतिकार केल्यामुळं के ते जे हल्लेखोर आहेत ते पळून गेले पळून जाताना त्यांनी फायर केला होता अवयच त्यांच्या खांद्याजवळ लागलेले आहे ते जखमी आहेत त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आपण आता त्यांची फेयत घेऊन गुन्हा दाखल करत आहोत पोलीस स्टेशनला आणि पुढचा तपास सुरू आहे तपासात आपलं जे टीम आहेत स्थानिक गुन्हे शाखेची टीम आणि पोलीस स्टेशनच्या तीन टीम आपण तयार केलेल्या आहेत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीनं आरोपीबद्दल माहिती गोळा करण्याचा प्रयत्न आहे प्रयत्न करत आहेत सर काही आरोपी नाव अजून उत्पन्न झालेलं नाही परंतु आपले टीम्स त्याच्या आरोपीच्या मागावर आहेत लवकरच आरोपीचे डिटेल्स पण आपल्याला मिळतील थँक्यू